आई बाबूला घेऊन ये, मच्छर येत बाहेर. मारला डोक्यान बाबूच्या, <laughs> मारला बॅडमिंटन बाबूच्या डोक्यान. गाईज आमच्या सुरण भज्जीला कालोख होईल वाटतं.
अरे हे चिपकतंय ना.
थांब ना, तुला घाई चालली आई, निस्ती घाई करत.
घाई नाही अहो, करपतय ना मग ते दिसत नाही का?
करपत याचा अर्थ मग जास्त या झाली, काय बोलतात ती, जास्त आग झाली.
हे काय कमी करा, कमी करा.
हे काय टाकायचं असं. Hi guys, good morning. सकाळ झालेली, आंघोळ वगैरे करून झालेली आहे. आज पोहे खायला या. आज नाश्त्याला पोहे बनवलेत. आज प्लॅनिंग होती कुठेतरी बाहेर जायची, पण मधीतच मामांचा कॉल आला, गाडी खराब झाली, ब्रेकडाऊन झाली रस्त्यातच, मग तिकडे जायला लागलं. ते नशीब का एम I D सीमध्येच ब्रेकडाऊन झाली. गॅरेजवाल्याला कॉल केले, एकदा जाऊन बघ, मग काय सामान असेल तो मला आणायला जायला लागेल बदलापूरला. नाही तर कुठेतरी बाहेर जायचा प्लॅन होता आज, पण प्लॅन कॅन्सल करायला लागला. आणि आपली गाडी पण दाखवायची का तिला पण काहीतरी आवाज येतो आतमधून. गाईज आपल्या शौर्याची एंट्री झालेली आहे. हे बघा, आज बेड काय व्यवस्थित केलंच नाही, सगळं तसंच पसरून ठेवलंय.
आवरतं, थांबा जरा.
शौर्यचं स्पेशल पोहे. काय
बाबा जर चैनच नव्हता पडत, नुसता रडायला लागला.
माझ्याच सारखा येतो खाच्या बाबतीत. बाबा भूक लागल्यावर.
बरोबर.
गाईज यांचा बघा काय चाललंय. फुला एक नंबर दिसतात ना. शौर्या इकडं बघ, पडशील हा खाली, तू बसले वरती बरोबर आहे, खाली पडशील. शौर्या
अरे याला मिरची आली.
हे असं नाही मारायचं आई, मग असं मारल्यावर बरोबर होईल, मग मग सत्यानाश झाला झारा. हा अरे मी फोन बिन करेन ना त्याच्यासाठी.
गाई चला चाललो बदलापूरला. थोडा गाडीचा सामान आणायचे पिकअपचा, सकाळी ब्रेकडाऊन झालेली. चला निघतो तुम्हाला. आता काय सामान घ्यायचे मला पण नाही माहीत. तर काय गाडीच्या पुढच्या टायरच्या इथला रॉड तुटलेला. आता दुकानात गेल्यावर गॅरेजवाल्याला कॉल करतो ना, विचारतो काय काय पाहिजे. चला बाय, सामान घेतल्यावर दाखवतो तुम्हाला. गाईज गाडी चेंज केली, अर्टिगाचा फॅनचा आवाज येतो, तिचा पण काहीतरी काम करून घ्यायला लागेल. आता गॅरेजवरतीच गेलो तर समजा. आता या गाडीत चाललो. चला अरे गाईज, ही या गाडीला पॉवर भरपूर आहे. जुनी गाडी आहे ना, टाटाची जुनी गाडी, भरपूर पॉवर आहे. जाग्या उचलते ही गाडी, फक्त क्लच सोडाचीच कुठे. चला आता जातो मी सामान आणायला. आज भरपूर काम निघले, पिकअपचा काम, अर्टिगाचा काम. आता हिला नको काम निघाला म्हणजे माझं झालं सत्यानाश. चला गाईज पोचलो आता, घेतो सामान आणि निघतो गॅरेजवाल्याकडे. बघा एवढंसं सामान पण भरपूर महाग पडला तो, म्हणजे मागच आहे. चाललो आता गाडीला नाशिकला पा पाठवायची, लोड करून ठेवलेली आहे आणि काम निघला तिच्यामध्ये. आता भरपूर टाइम होईल जायला.
ह्यो बघा स्टेअरिंग रॉड तुटला. टेन्शन घेता. मामा आजारी होता का एक भरपूर दिवस मामा आजारी होता. एक हप्ता हॉस्पिटलमध्ये होता. मामा आता जवान दिसायला लागला भरपूर. सामान वगैरे दिला. ही बघा ही बाजूला पिकअप आहे ना, हिचंच काम निघले. आता सामान वगैरे दिला. आता अर्टिगा घेऊन जातो. जाम खड्डेत. अर्टिगा घेऊन जातो आणि तिचा ते काय कसला काय प्रॉब्लेम झाले दाखवून येतो. आज फुल डे बिझी डे. गाय चला आता डिझेल टाकायला चाललो. मामाने फोन केलेला, गाडी झाले बनून. आता मामा आता सतरा मामा फोन करत राहिले बा, मामाचाच फोन आहे. गाडीमध्ये काम निघला ना, मग बनवायलाच एवढा टाइम झाला. आता मामा आता जाम टाइम होईल मामाला झाला. कंपनीतून पण कॉल यायला लागले, गाडी आणखी कशी नाही पोचली. आता सांगितलं त्यांना काय प्रॉब्लेम झाला तो. चला आई बाबूला घेऊन ये, मच्छर येत बाहेर. मारला डोक्यान बाबूच्या. <laughs> मारला बॅडमिंटन बाबूच्या डोक्यान. आणि आपल्या रवीनाच्या भाषेत आम्ही आज ना काय सुरण फ्राय बनवणार आहेत. रवीनाच्या भाषेत सुरण भजी. बरोबर तुम्हाला दाखवतो थांबा मी सुरण भजी कशी बनवतात, म्हणजे सुरण फ्राय.
सुरण फ्राय
तूच बोलली ना सुरण भजी.
होता ना, चूक होते.
तुम्हाला दाखवतो का कशी सुरण भजी. ए तू रेसिपी सांगा का तुम्ही काय काय टाकले, मला नाही माहित काय काय टाकले.
मसाला, हळद,
आता नको, थांब ना जरा, बनवायला घेतल्यावर सांग ना. थांब थांब जरा.
गरम मसाला.
अजून एक कोकणी लोकांचे इन्व्हेन्शन आले. आपण विक्सला विक्सच बोलतो ना, ही विक्सला बाम बोलतात ना.
अरे देवा,
हा गाईज बाबू बाबू ना बेडवरून पडला.
लगेच तुम्ही माझे शब्द धरून ठेवता.
हे बघा सु सुजले त्याच्या थोडा.
करत पण वाटतं ना वास येतो.
हे बघ हे बघ हे बघ सुजला बाबूचा.
बाकी आग नको टाकू.
दुकान आहे ना, दुकान आहे ना. हम्म तर त्याच्यावर इथं थोडं आपण नंतर विक्स लावू ना. नाही बोलतो बाम लावू बाम.
जा आता जा, हा, रडवलं ना त्याला.
बाबू थांब रे बाबू थांब. ए भाकर दे चल त्याला. शौरी थांब, भाकर घे. ए भाकर घे, भाकर घे ये.
हम्म.
धर ए भाकर का धर, घे घे घे
एवढ्या जवळ बांधले ना, भांडण नाही बोल त्यांचा. किती जवळ बांधले बघ त्याला.
ए घे.
हा बा, हा गेला पण झाला गेला बा.
हम्म का तू का का तू का
बघ आल्या बांधले बघ.
गाईच भारताचे नकाशे. लव्ह मॅरेज करू नका, अरेंज मॅरेजच करा.
का तुम्हाला मी काय त्रास दिलाय?
हा.
हे बघा ना, असं करपल्यावर मग
गाईज रोज धमकी, काय बोलला का यांना भाकरी नको, यांना नुसता भातच खायला द्यायला पाहिजे.
तव्याची वाट लावायला तुम्ही याच्यावर रवीना याची वाट लागल हा?
काय बोललो का भात
काय
तवा
खायला द्यायला पाहिजे.
त्याला लावायचं ते माती.
खायला
तव्याची बोल वाट लावाल तुम्ही,
माती लावू आता काय तव्याची वाट.
नाही तर दुसरा आण ना तो.
तो तवा लागेल, हिने यो आणला तो वाला, तोच आण
हो ना, दुसरा
कोणता?
जो आपण यूज करता तो.
मग आणा जावा, आणा जावा.
दांडी दांडीवाला
दुसरा कुठला दांडीवाला?
तोच दुसरा दांडीवाला आहे तो.
आई आणून द्या का कुठला येतो
दांडीवाला नाही, प्लेन वाला
प्लेन वाला मी बोलवतो.
तोच ना त्यांचा तसा तो का
असा आहे तो.
हा लोक आता आणायला
लोखंडाचा
कसला लोकडाचा
लागतील भांडे लोखंडाचा. आयरन आयरन हा आयर्न.
आयरन.
कोपऱ्या नाग नाही जाई बरं.
हा ते कोपऱ्यान जा ना, इकडे काय सोडा ना, पाय का ठेवता हो?
आई चार भाग. तुझी आई जाम धमक्या देते मला, इकडे येतो. सॉरी काय ये इकडे, आईच धमकी देत नसते तुझी.
आई द्या त्याला इकडं.
राम दे आदित्याचा आज डोका फोरले निकाल.
हम्म, मी नाही फोडले, तुम्ही कशा
आई दुकल ना त्या आईने पण आता बॅडमिंटन असा फिरवताना त्याच्या डोक्यावर मारला. पी दाखवू
स्पेशल.
स्पेशल सागर भाऊची बिर्याणी.
पहिले सुरण धुतले, मग त्याच्यामध्ये मसाला, गरम मसाला, हळद, अद्रक लसूण पेस्ट आणि मीठ टाकायचं.
हम्म. हम्म. हम्म.
मग ते कालवायचं.
हां.
नंतर मग त्याच्यावरती कोकमचं पाणी टाकायचं
ओके
आणि रवा, तांदळाचं पीठ आणि मीठ टाकून ते मिश्रण बनवायचं आणि मग त्याच्यात ते फ्राय करायचं.
ओके. कमी आग करायला लागेल, नाही तर एकदाच जळून जायचं ते पटापट. आय या नाही का आणलं? हम्म. टाक तवा असा पण तेल काय टाक टाक बिंदास तरी झालं. हे काय चुलीला आग जाम असतं ना. गाईज आता आम्ही बनवायला घेतलेलं आहे सुरण फ्राय, म्हणजे रवीनाच्या भाषेत सुरण भजी. एक नंबर खायला लागतं आहे का?
अरे लाईट लावा इथं आंब्यावर याच्यावर झाड लावून.
चार पाचच चांगल्या हे ठेव त्याच्यात, पक्का ह्या नको करू नाही का.
हम्म.
गाईज आता पलटी करून घेतो आम्ही. कर पलटी. गाईज थांबा, मलाच करायला लागतील पलटी. दे इकडे ह्या दे, कालती दे, याच्या नाही जमा दे.
हम्म, तेच बोलतो.
ती बारकी ना बारकी कालती, ये मोठ्या कालते पलटी मारतो. आई बारकी कालती कुठे? हा बारकी कालती कुठे? थोडा उजेड पाहिजे होता रे.
बॅटरी आहे ना जा, बॅटरी इकडं बॅटरी आहे या इथं कालो करतो ना.
होऊन दे आता व्यवस्थित. खायला एवढी टेस्टी लागतात ना, जाम भारी लागतात खायला.
टाकू खाली खाली टाकू टाकू. नाही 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 नाही.
एक नंबर लागतं, नंबर लागतं पण आई एक नंबर लागतं. रेसिपीला ना थोडा कालोख झाला, त्याच्यामुळं आता आमचा कार्यक्रम बॅटऱ्या, मोबाईलचे टॉर्च सगळं लावून चालले. पण लागतं ना एक नंबर. जरूर ट्राय करा तुम्ही पण. दाखवू एक नंबर. एक बार खाओगे बनाते रह जाओगे. आई ग्रीन टी आणतो आता.